मित्रांनो, गावठी गोटा या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनल आपला नवीन आहे, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन येत जाईल. तर आज आपण यांच्या गोट्यावर आलेलो आहे. त्यांचं कसं कसं नियोजन असतं किंवा काय सगळं आपण त्यांना विचारणार आहोत. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव श्रीकांत शुक्राचार्य पाटील.
मग आता तुमचं पहिल्यांदा वय विचारतो, तुमचं काय आता वय काय आहे?
माझं आता वय 30 आहे.
हा, मग तुम्ही आता एवढं जवान आहे, मग ह्या व्यवसायात कसं काय हो?
ह्या व्यवसायात म्हणजे काय आलं, हे आपलं म्हणजे घरंदाजच व्यवसाय असल्यागत आहे.
हा.
पहिल्यापासून आपल्याला जमीन जास्त वगैरे असल्यामुळं ह्याच्या या जनावरांच्या गोट्याची गरजच आहे आपल्याला. आपल्याला शेत जमीन जास्त असल्यामुळं आपल्याला एक त्या जमिनीला एक जोडधंदा म्हणून आपल्या ह्या गोट्याची आपल्याला गरज आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला जमिनीत आपल्या स्वतःच्या शेणखत वगैरे लागणार हे स्वतःच एक 10-12 टेलर तरी गावते.
हम्म.
आणि दुधाचं काय आपल्याला आपण असं दूध काय वगैरे घरीच आपल्याला महत्वाचं म्हणजे घरी भागूनच्या भागून बाहेर आणखीन आपण डेअरीला आपल्याला पाहिजे तेवढं आपण घालू शकतोय.
म्हणजे त्यांचं खाद्य वगैरे निघायसाठी थोडक्यात.
हा, खाद्य वगैरे निघायसाठी आणखीन आपल्याला आपल्या जमिनीचं पालन पोषण करण्यासाठी हा व्यवसाय एक नंबर आहे.
मग आता तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण BA झालंय की.
मग BA शिक्षण तुमचं, म्हणजे शिक्षण झालंय बऱ्यापैकी. मग आता तुम्ही एवढं शिक्षण झालंय, तुमच्या कधी असं मनात आलं नाही की जॉब पण करावा?
नाही, जॉब असे काय आपल्याला आपण एक जोडधंदा म्हणून आपलं बाहेर व्यवसाय पण आहे.
हा.
हे म्हणजे गोटा पण आहे आणि जोडधंदा म्हणून आपलं बाहेर आपलं डंपर हे पण चालू असते. त्यामुळं काय आपल्याला नोकरी वगैरे करायची काही गरजच पडली नाही. त्यामुळं काय असं म्हणजे नोकरीत काय आपल्याला लय इंटरेस्ट वाटला नाही.
इंटरेस्टच नाही. मग या शेतीत आणि ह्या गोटा किंवा शेतीत तुम्ही सांगितलं व्यवसायात आणि असं बाकीचे जॉब करण्यात किंवा नोकरी करण्यात यात काय हो फरक काय हो?
जॉब करण्यात कसं होते, ते किती बी झाले तरी दुसऱ्याच्या हाताखाली किंवा दुसऱ्याच्या म्हणण्यानुसारच ते राबण्यात येते. ते तसलं आपल्याला नको आहे.
हा.
हे जे आपण आहे स्वतःच वैयक्तिक झालं, शेत जमीन असेल किंवा गोटा असेल किंवा आपलं काय असेल ते आपलं हक्काचं झालं.
हा हा हा. हम्म. हम्म.
ह्याच्यावरती आपल्याला आपला कोण मालक नाही, आपण स्वतःच मालक आहे.
हा.
त्याच्यामुळं आपल्याला हे नोकरीत आणि व्यवसायात फरक आहे.
हा, म्हणजे आपलंही स्वतःच्या मालकीच असल्यामुळे कुठलंही काही आपण
काही काही आपल्याला काही टायमिंग नाही, काय नाही, काय नाही.
हा.
आपण कधी इथं येऊ शकतोय, कधीही आपलं वैयक्तिक काम करू शकतोय आणि आपण कधीही आपल्या बाहेरच्या कामाला जाऊ शकतोय.
हा. हम्म.
तर नोकरी केली की आपण 8 तास 10 तास गुंतल्या झालं दुसऱ्याच्या हाताखाली.
हा. हम्म.
त्याच्यामुळं काय ते काय आपल्याला एवढं काही इंटरेस्टिंग वाटलं नाही.
मग आता नवीन पोरांना तुम्ही काय संदेश म्हणजे काय द्याल, ह्यात जॉब करावा का व्यवसायात पडावं, काय सांगचाल?
कसं आहे, नवीन पोरांना एकच सांगण्याचा हे आहे की जॉब करण्याबद्दल काय नाही, करू दे जॉब, पण जॉब त्या पट्टीचा असावा की जेणेकरून आपल्याला जेवढं शेतीतून मिळते तेवढं नोकरीत जर मिळत असेल तर आरामात नोकरी करावी. उगाच आपलं ते करायचं म्हणून 8 तास कुठेतरी वेळ वाया घालवण्यापेक्षा कधी पण स्वतःचा व्यवसाय असलेला बरोबर, छोटासा असू दे, पण ते आपला स्वतःचा झाला तरी एकच नंबर आहे. त्यामुळं बऱ्यापैकी युवा वर्गांना एक सांगण्याचं तात्पर्य या व्हिडिओ माध्यमातून की की बऱ्यापैकी लोकांनी व्यवसायाकडेच वाटचाल करावी. आज या जनावरांचा गोठा, तर ते काय आपल्या गोट्यावर म्हशीच आहेत. आपला म्हणजे अजून काही गायांचा वगैरे असं काही नाही. म्हणजे आपल्याला कसं होतं, आपली जमीन वगैरे जास्त असल्यामुळं आपल्याला गाया वगैरे ती काय एवढं जमणार नाही किंवा होणार नाही, म्हणून आपल्याला यात जनावरांच्या गोट्यात आपल्या इथं काही गाई वगैरे दिसना झाल्या. पण तसं जर युवा पिढींना जर सांगायचं म्हणलं तर आता खरोखर गायाचा व्यवसायात एक नंबर, आता व्यवसायासाठी एक नंबर ते चालू आहे गायांच्या गोट्यासाठी.
ह्यांचं दिवसाचं कसं कसं नियोजन असतो?
दिवसाचं नियोजन आता काय झालंय, आपले इथे एक कामगार आहेत, हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत बघतात. म्हणजे सकाळी सगळं उठल्यापासून ह्यासने धुण्यापासून परत संध्याकाळचा 5-6 वाजता रतीब वगैरे असतो धारा वगैरे काढताना, आणि सकाळी पण धुतल्यानंतर धारा काढताना रतीब असतो. वैरण वगैरे सगळी आपली स्वतःची घासगावत आहे, कडवळ आहे, त्यामुळं काय लागणार सगळं हेच बघतात आपले काम.
मग वैरणीचं हे नियोजन आता तुम्ही करता तर असं सीझन वाईज बदली करता वैरण का वेगळं काय असतंय?
नाही, सीझन वाईज आपण करतो. म्हणजे काय, आता आपले आता ऊस गेल्यानंतर आपण त्यात मका करतो. आणि आता आपल्याला चालूला आपले घासगावात आहे, कडवळ आहे, त्यामुळं काय एवढं काय वैरणीचं आपल्याला कोड येत नाही, कारण आपण इथं म्हणजे आपलं नशिबानं आपण पाणस्थळ ठिकाणी आपल्याकडं आपलं कृष्णामाई गेल्यामुळं नदी, त्यामुळे आपल्याला पाण्याची बी काही अडचण नाही, त्यामुळं वैरण वगैरे होते भरपूर.
तर ह्या रेडीची जात कोणती आहे?
ही मुरामध्ये येते.
मुरामध्ये येते का?
दुगल.
मग ह्यात वेगवेगळे प्रकार असतात. मग ह्यात ह्याचं काय वैशिष्ट्य आहे हो, ह्या जातीचं?
ह्या जातीचं वैशिष्ट्य असे आहे की ही जात अशी आहे की दुधासाठी भरपूर म्हणजे चांगल्या प्रमाणाचं दूध देते आणि महत्वाचं गरीब आहे. असे काय अवकळ वगैरे काही नाही, त्यामुळे असले मुरा दुगलमध्ये कोणीही म्हणजे लेडीज असो किंवा जेंट्स असो, कोणीही आरामात हिची आपले दूध वगैरे काढू शकते.
इकडे ही पण दाखवा काय, हिचं काय, हे पण रेडीच आहे का?
हे पण रेडीच आहे. हे आपले सगळे घरचीच आहेत. हे आपले जे 1, 2, 3, 4 सगळे आपली जी आहे ती पैदास आपल्या घरचीच आहे सर. त्यामुळं काय विकत वगैरे आणलेलीच काहीच नाही, त्यामुळं काय सगळे असे घरचेच पैदास वगैरे झालेले.
मग हिचं काय आता दूध चालू आहे का?
दूध चालू आहे हिचं आता. आता हे पहिला रो आहे. हे आता पहिले पहिले एक व्याज झाले हिचं.
हे किती चालते मग आता?
आता ही 7 लिटर चालू आहे. दोन टाइम.
दोन टायमिंग.
पहिल्या व्यातीला.
आणि इकडं पण आहे, ही म्हैस आहे, हिचं काय सांगायचं?
हे पण आताशी रेडी आहे. ही हिचीच रेडी आहे. आणि ही पण आता दूध वगैरे देते. ही पण आता वेली आहे. हे जे आता रेडी झालेली आहे हिला. हे पण आता चालू आहे, 8, 7, 8, 9, 8, 9 लिटर दूध चालू आहे हिचं. चांगली आहे ही पण, गरीब आहे एकदम, त्यामुळं काही पण दुगलमध्ये आहे, मुरामध्ये. त्यामुळे पण 8-9 लिटर दूध देते. एकदम म्हणजे अशी दिसायला बारकर जरी असली तर दुधासाठी एक नंबर आहे आणि घरची आहे महत्वाची. त्यामुळे दुधासाठी चांगली आहे. 8-9 लिटर दूध आरामात देते आणि महत्वाचं कोणीही काढाय बसलं तरी काही अडचण नाही.
तर आता हे तुम्ही सगळं सांगितलं, एका म्हशी माग तरी महिन्याला असा किती खर्च होत असेल हो?
एका म्हशी मागे जर आपण खर्च जर बघितला तर आपल्याला एका म्हशी मागे जर आपण समजा खाद्य वगैरे जर काढलं तर आपल्याला एका म्हशी मागे चालू दुधाच्या जर म्हशी जर असली तर साधारणतः एका म्हशीला एक 2,500-3,500 रुपये जातात. दुधाची असली तर. आपण भाकड काय एवढा पण खर्च करत नाही, जरा थोडासा कमी करतो. पण दुधाची असली तर एक म्हस आरामात 3,000 रुपये खाद्याचं जातं, म्हणजे वैरण वगैरे सोडून.
म्हणजे तुमच्या ह्याच्यात तरी आपलं तुमच्या नियोजनानुसार.
हा हा हा, नियोजनानुसार 3,000 रुपये जात, म्हणजे दोन सरासरी दोन पोती खातीतच एक म्हस चालू दुधात.
तर मित्रांनो, त्यांनी असं सगळं सांगितले माहिती सगळी. तर एवढी तुम्ही सगळी माहिती सांगितली त्याबद्दल तुमचा आभार आहे. धन्यवाद.